नमस्कार. Paravarcha Queer Goshti मध्ये आपलं सहर्ष स्वागत. माझं नाव बिंदुमाधव खिरे. आज आपण Conversion Therapy या विषयावर बोलणार आहोत. मित्रांनो, गेली काही सत्र आपण लैंगिकतेचे विविध पैलू पाहिलेत. शारीरिक लिंग, लिंगभाव, लैंगिक कल. आता जी मुलं समलिंगी आहेत किंवा जी मुलं पारलिंगी आहेत, हे जेव्हा आपल्या घरच्यांना सांगतात की मी असा असा आहे, मी अशी अशी आहे, किंवा कधी कधी घरच्यांना कळतं, कोणीतरी मोबाईलमध्ये कोणाचे तरी मेसेजेस बघतं आणि हे कळल्यावर अर्थातच घरच्यांना त्याचा शॉक बसतो. आणि शॉक बसल्यानंतर पहिला विचार येतो की आता हे आपण बदलायचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मग त्या मुलाची लैंगिकता, लिंगभाव बदलायचा प्रयत्न सुरू होतो. कोणी ज्योतिषाकडे जातं आणि पत्रिकेत काही दोष आहे का विचारतं. कोणी भटजीबुवांकडे जातं आणि काय होम हवन करू म्हणजे हे संकट टळेल म्हणून विचारणा केली जाते. कोणी साधू बाबा महाराजांकडे जातं, गंडा ताईत दोरा काही बांधायला देता का, अंगारा देता का म्हणून विचारतं. कोणी देवऋषाकडे जातं, मग कोणी काही काही सल्ले देतात, ते सगळे सल्ले पाळायला लागतात. कोणी म्हणतं काळी जादू करा, कोणी म्हणतं अजून काही करा. आणि हे सगळं करूनही अर्थातच काहीही फरक पडत नाही. पैशापरी पैसा वाया जातो आणि मनस्ताप. हे सगळे उपाय करून थकले की मग घरच्यांच्या मनात विचार येतो की नाही, आपण कुठल्या तरी डॉक्टरकडे जाऊन याच्यावर उपचार शोधू. आणि मग फॅमिली डॉक्टरला विचारतात किंवा कुठल्या तरी हॉस्पिटलमधल्या मानसोपचार तज्ञाकडे जातात.
आता इथं दोन गोष्टी घडू शकतात. जर त्या मानसोपचार तज्ञाला या विषयाची बरोबर माहिती असेल, ती व्यक्ती संवेदनशील असेल, तर ती आई वडिलांना स्पष्ट सांगते की हा जो तुमचा मुलगा समलिंगी आहे हे नॉर्मल आहे. This is a normal variant of sexuality, म्हणजे सामान्य पैलू आहे लैंगिकतेचा. हे त्याच्या मेंदूचं गुणवैशिष्ट्य आहे, हे बदलता येणार नाही. तर तुम्ही त्याचा आहे तसा स्वीकार करा, त्याचा तिचा. मला मान्य आहे की आई वडिलांना, तुम्ही आई वडील आहात, तुम्हाला त्याचा त्रास होतोय, तर याबद्दल मी तुमच्याशी बोलायला तयार आहे, पण तो मुलगा बदलेल या आशेवर तुम्ही राहू नका. आता काही आई वडील डॉक्टरांचं ऐकतात आणि मुलाला स्वीकार करण्याच्या प्रवासाला सुरुवात करतात, पण काही आई वडील डॉक्टरांचं ऐकत नाही. या डॉक्टरला काय कळतंय, आपण जरा मोठा डॉक्टर बघू, मग ते त्या मोठ्या डॉक्टरच्या शोधात पडतात. जर तो मोठा डॉक्टर पण असंच म्हणला, याला काय कळतंय, आपण त्याच्यापेक्षा मोठा डॉक्टर, असं म्हणत जोवर त्यांना जे ऐकायचंय ते त्यांच्या कानी पडत नाही तोपर्यंत हे असे डॉक्टर, समुपदेशक यांचा शोध घेत राहतात. आता जर डॉक्टर असंवेदनशील असेल, या विषयाचा अज्ञानी असेल किंवा या विषयाबद्दल त्याचे पूर्वग्रह असतील, आणि असे अनेक डॉक्टर आहेत, तर अशांपाशी त्या पालकांना उत्तर मिळतं की हो हो आपण ठीक करून त्याला, मी इतक्या इतक्या पेशंटना ठीक केलेलं आहे. फक्त एक अडचण आहे, ती म्हणजे तुमच्या मुलांनी मनावर घेतलं पाहिजे. त्यांनी जर मनावर घेतलं नाही तर माझ्या औषधोपचारांचा काही उपयोग नाही. बघा पटतंय का? आई वडिलांना लगेच हुरूप येतो, हो हो नाही नाही, तो सगळे प्रयत्न करेल, मनापासून करेल, करशील ना रे. आता ते मूल पूर्णपणे खचलेलं असतं, घरचे इमोशनली ब्लॅकमेल करत असतात, ते आपलं मान हलवतं आणि हो म्हणतं, आणि मग डॉक्टर काउन्सिलिंग, औषधोपचार सुरू करतात. आठवडे जातात, महिने जातात, दर 4 दिवसांनी घरचे आता थोडं कमी वाटतंय ना लैंगिक आकर्षण पुरुषांबद्दल, असं म्हणून घरचे त्याच्यावर दबाव टाकतात. ते मूल कंटाळलेलं असतं, फरक तर काही पडत नसतो.
पण शेवटी या सगळ्या दबावाला आणि त्रासाला कंटाळून ते म्हणतं की नाही, आता मला काही आकर्षण वाटत नाही पुरुषांबद्दल. तो मुलगा असं म्हणल्याबरोबर डॉक्टर खुश, आले की नाही यश, आई वडील खुश, म्हणजे आता याला लग्नाला उभा करता येईल. जर ते मुलगा म्हणलं की माझे डोळे चॉकलेटी आहेत, तुम्हाला पाहिजे म्हणून ते निळे बनणार नाहीये, हा जो रंग आहे हाच तुम्हाला स्वीकारला पाहिजे, तसंच हे आहे, तुमची इच्छा आहे म्हणून हे माझा लैंगिक आकर्षण किंवा लिंगभाव जे काही असेल ते बदलणार नाही. हे जेव्हा ते मूल स्पष्टपणे सांगतं तेव्हा हे ऐकायची कोणाची तयारी नसते. पण ते मूल जे सांगतंय तेच आता वैद्यकीय शास्त्र सांगतं की तुमचं लैंगिक आकर्षण आणि तुमचा लिंगभाव ही तुमची मेंदूची गुणवैशिष्ट्य आहेत. मी 2016 साली फेब्रुवारी मार्चच्या सुरुवातीला वर्ल्ड सायकियाट्रिक असोसिएशनचे तेव्हाचे प्रेसिडेंट डॉक्टर दिनेश भुगरा यांना विनंती केली होती की तुम्ही या विषयाबद्दलची एक लेखी स्टेटमेंट, पोझिशन स्टेटमेंट द्या. आणि त्याच वेळी इंडियन सायकॅट्रिक सोसायटीचे प्रेसिडेंट डॉक्टर जी प्रसादराव यांनाही हीच विनंती केली. मला आनंद आहे सांगण्यास की या दोघांनीही मार्च 2016 मध्येच मला लेखी स्वरूपात या विषयावरच्या पोझिशन स्टेटमेंट्स दिल्या. त्याचा मतितार्थ असा की तुमचं लैंगिक आकर्षण तुम्हाला बदलता येत नाही. तुमचा जो लिंगभाव, जेंडर आयडेंटिटी आहे ती तुम्हाला बदलता येत नाही. तुमचं लैंगिक आकर्षण आणि तुमचा लिंगभाव हे तुमचे लैंगिकतेचे सामान्य म्हणजे नॉर्मल पैलू आहे. हे असे कुठलेही पैलू बदलायचा प्रयत्न करणं हे प्रोफेशनल मिसकंडक्ट म्हणजे व्यावसायिक गैरवर्तणूक आहे. अशा प्रयत्नांनी उपयोग तर काही होतच नाही, उलट त्या मुलांना त्याचा जास्ती त्रास होतो. 2018 साली डॉक्टर अजित भिडे, जे तेव्हाचे इंडियन सायकॅट्रिक सोसायटीचे प्रेसिडेंट होते, त्यांनी सुद्धा एक सकारात्मक स्टेटमेंट 377च्या केसमध्ये दिली होती.
2017 साली the mental health care act जो आहे त्याच्यात सेक्शन 18(2) मध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की तुमचं शारीरिक लिंग, तुमचा लैंगिक आकर्षण, तुमचा लिंगभाव काहीही असो, वैद्यकीय क्षेत्रात तुमच्याशी भेदभाव करता येणार नाही. त्यानंतर मद्रास हायकोर्टाने एस सुषमाच्या केसमध्ये दोन गोष्टी सांगितल्या. एक तर LGBT हा विषय वैद्यकीय अभ्यासक्रमात कसा शिकवला जातो, त्याच्यातले नकारात्मक जे उल्लेख आहेत ते काढले गेले पाहिजेत. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना या विषयाबद्दल योग्य माहिती देणं, या अशा व्यक्तींवर भेदभाव होणार नाही अशा प्रकारचं शिक्षण देणं, याच्याबद्दल आदेश दिले. या आदेशांवर आधारित नॅशनल मेडिकल कमिशननी 5 डॉक्टरांची नियुक्ती केली आणि 5 डॉक्टरांनी या विषयावरचा अहवाल बनवला की काय काय बदल झाले पाहिजे. मी आणि बालमानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर भूषण शुक्ल यांनीही अनेक सूचना याच्याबद्दलच्या या पाचही डॉक्टरांना आम्ही कळवल्या. हा अहवाल मद्रास हायकोर्टात सादर केला गेला. त्या अहवालात आम्हा दोघांचा उल्लेख शेवटी आहे. यानुसार आता CBME म्हणजे कॉम्पिटन्सी बेस्ड मेडिकल एज्युकेशनमध्ये वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना LGBT बद्दल माहिती पुरवली जाते आणि त्यांच्याशी भेदभाव होणार नाही अशा प्रकारची सत्र घेतली जातात. मी स्वतः अशी सत्र पुण्याच्या भारती विद्यापीठ मेडिकल कॉलेजमध्ये UG साठी आणि PG साठी आणि बीजे मेडिकल कॉलेजमध्ये UG साठी घेतली आहे. 2022 मध्ये नॅशनल मेडिकल कमिशननी एक सर्क्युलर काढलं आहे स्टेट मेडिकल काउन्सिलसाठी. त्यात त्यांनी स्पष्टपणे म्हणलेलं आहे की कोणत्याही प्रकारची कन्व्हर्जन थेरपी म्हणजे औषधोपचार, समुपदेशन किंवा इतर कोणत्याही मार्गाने कोणाही व्यक्तीचा लैंगिक आकर्षण किंवा लिंगभाव बदलायचा प्रयत्न करणं हे प्रोफेशनल मिसकंडक्ट म्हणून मानलं जाईल, म्हणजे व्यावसायिक गैरवर्तन. म्हणजे अशा प्रकारची कन्व्हर्जन थेरपी करणं आपल्या देशात आता चुकीचं आहे. मग प्रश्न पडतो की मग मानसोपचार तज्ञांकडे जाण्याची आवश्यकता आहे का?
तर याचं उत्तर असं की अनेक समलिंगी तरुणांना किंवा पारलिंगी व्यक्तींना आपली लैंगिकता स्वीकारण्यास खूप अडचण होते. समाजाच्या सनातनी दृष्टिकोनामुळे त्यांना आपला स्वीकार करायला खूप अडचण येते. तर काही जण आपल्या लैंगिकतेबद्दल गोंधळलेले असतात. तर आपली लैंगिकता समजून घेण्यासाठी आणि ती स्वीकारण्यास मदत व्हावी म्हणून मानसोपचार तज्ज्ञांचा उपयोग, सायकोलॉजिस्टचा उपयोग, काउन्सिलर्सचा उपयोग होऊ शकतो. तसंच या सगळ्या सनातनी वातावरणामुळे अनेकांना डिप्रेशन येतं. काही जणांना सिव्हिअर डिप्रेशन येतं, म्हणजे नैराश्य येतं की जिथं त्यांना औषधोपचार घेण्याची गरज असते. तर अशा वेळी डॉक्टरांचा नक्की आधार घ्यावा, काउन्सिलिंगचा आधार घ्यावा. जर आपल्याला यांच्याकडनं उपचार घेताना असं लक्षात आलं की हे चुकीचे संदेश देत आहेत, हे असं काही नसतं, हे बदलता येतं, हे फॅड आहे, तर असे चुकीचे संदेश ते देत असतील तर त्यांना स्पष्टपणे सांगा की तुम्ही चुकीची माहिती देता आहात आणि Indian Psychiatric Society, World Psychiatric असोसिएशनच्या पोझिशन स्टेटमेंट्सचा आधार घ्या आणि दुसरा डॉक्टर शोधा. तर सारांश असा की या सर्व लैंगिकता नॉर्मल आहेत, त्या बदलता येत नाही आणि असा कोणताही प्रयत्न बदलायचा करणं हे आता चुकीचं आहे, याला कोणताही थारा देऊ नका. आता पुढच्या सत्राबद्दल. अनेक तरुणांना आपली लैंगिकता, लिंगभाव स्वीकारायला अडचणी येते, त्याचा मानसिक आरोग्यावर परिणाम होतो. तर आपली लैंगिकता स्वीकारणं, आपलं मानसिक आरोग्य कसं आहे तपासणं आणि कमिंग आउट म्हणजे आता इतरांना कधी सांगायचं, कसं सांगायचं, या विषयाबद्दल मी पुढच्या सत्रात बोलणार आहे, म्हणजे सत्र क्रमांक 7 मध्ये. सत्र आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक LGBTIQ तरुण तरुणीपर्यंत हे सत्र पोहोचू देत आणि त्यांच्या मित्रमंडळींपर्यंत. तुम्हाला काही सूचना असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. 2 आठवड्यांनी परत भेटू. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि तुमच्या LGBTIQ मित्रमंडळींची. धन्यवाद.